नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य शासन सेवेत मोठ्या प्रमाणात रिक्त पदे आहे. यामुळे शासकीय कामकाजावर विपरीत परिणाम होत असतो. या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाकडून राज्य सरकारला कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत सर्वच विभागामध्ये कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, परंतु न्यायालयामध्ये कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे न्यायालयीन कामकाजावर विपरीत परिणाम होत असल्याने न्यायालयाकडून राज्य सरकारला कर्मचाऱ्यांच्या आवश्यकताबाबत पाठविण्यात आलेल्या प्रस्तावावर तातडीने निर्णय घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या संदर्भात न्यायालयाकडून उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून घेण्यात आली होती. यावर न्यायमूर्ती अजय गडकरी व न्यायमूर्ती कमल खाटा यांनी सुनावणी देताना नमूद केले आहे की कर्मचाऱ्यांमध्ये असणाऱ्या रिक्त पदावर तात्काळ कर्मचारी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. न्यायालयामध्ये कर्मचाऱ्यांची कमतरतेमुळे अनेकांना सेवा देताना विलंब होत आहे. याशिवाय रजिस्ट्रीने कॉपी स्वीकारली जात नाही, तसेच ऑनलाईन पद्धतीने कॉपीही बघू शकत नसल्याचे यामध्ये नमूद करण्यात आले आहे. तसेच न्यायालयामध्ये केवळ कर्मचाऱ्यांचीच नियुक्ती करणे पुरेसे नसून आधुनिक पद्धतीने न्यायिक हाताळणी करणारे तांत्रिकदृष्ट्या सक्षम मनुष्यबळाची आवश्यकता असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.